आपण बनवतोय अंड्याची भुर्जी, त्यासाठी दोन कांदे घेतलेत मीडियम साईजचे, ते आता बारीक कट करून घेऊयात. त्याच्यासोबतच घेतला एक टोमॅटो आणि एक हिरवी मिरची, तेही बारीक असं कट करून घ्यायचं. कांदा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा म्हणजे पटकन भाजला जाईल. इथं आपला कांदाही बारीक कट करून झालाय, टोमॅटो कट करून झालाय, मिरची कट करून झाले. आता आपण कोथिंबीर कट करून घेऊयात. कोथिंबीर ही आपली बारीक अशी चिरून झालेली आहे. आता फोडणी करून घेऊयात. इथे कढई गरम करायला ठेवले, तेल टाकून घेऊयात. चमचा तेल, तेल चांगलं गरम होऊन देऊयात. तेल गरम झालं की थोडंसं फोडणीमध्ये जिरं, जिरं छान फुललं की घालून घेऊयात बारीक कट केलेला कांदा. कांदा छान असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा थोडासा भाजला की त्याच्यामध्ये घालून घ्यायचा टोमॅटो आणि बारीक कट केलेली हिरवी मिरची. टोमॅटो आणि कांदा पटकन भाजला जावा त्यासाठी त्याच्यात घालून घेऊया मीठ. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता काही कोरडे मसाले, त्यामध्ये जाईल हळद, मिरची पावडर थोडी, थोडासा गरम मसाला आणि आपलं काळं तिखट. हेही कांदा आणि टोमॅटो बरोबर व्यवस्थित भाजून घ्यायचं. कोरडे मसालेही छान भाजून झालेले आहेत. आता ॲड करूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, तीही व्यवस्थित मिक्स करूयात. आता ह्याच्यामध्ये जातील अंडी, सगळे अंडे आपण फोडून घेऊयात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला एकसारखं. जोपर्यंत ह्याला भुर्जीचं टेक्स्चर येत नाही किंवा अंडी अशी कोरडी होत नाहीत तोपर्यंत आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. एकसारखं हलवून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. परत एकदा व्यवस्थित मिक्स करूयात.
एकसारखं हलवत राहायचं फक्त भुर्जीला, म्हणजे व्यवस्थित मोकळी सुटसुटीत होते, जास्त गाठी नाहीत होत. तर आपली भुर्जी तयार झालेली आहे. आता आपण ही साईडला ठेवून देऊयात आणि पाव भाजून घेऊयात. इथं आपण तवा गरम करायला ठेवलाय, त्याच्यावरती घालून घेऊयात बटर. बटरमध्ये छान असे पाव भाजून घ्यायचे. तवा जास्तही गरम करायचा नाही, नाहीतर बटर जळू शकतं. आता असे पाव घेऊन एक एक पाव आपण असे दोन दोन भाजून घेऊयात. छान असं फिरवून आलटून पलटून सगळे पाव भाजून घेऊयात, पलटून घेऊयात. छान असं आपला पाव भाजला गेलाय, आता काढून घेऊयात. छान अशी आपली भुर्जी पाव तयार झालेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह.